Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
4 दिवसाचा प्रसंग आहे. या 4 दिवसाच्या प्रसंगामध्ये द्रौपदी पर्णकुटीच्या बाहेर झोपत होती. वनवासात पांडव कसे राहत होते हे महाभारतातल्या 8 श्लोकात पहा. 8 श्लोकात. येन वनाय निर्जनम तरुयाम शाखा पल्लवा निवास्तु पुरुषाणायम नकुलानां सहदेवशं येन पार्था युधिष्ठिरेषु पांचालयं सुकन्यानां येन पांचाली भयो संगयो. तशा वनात द्रौपदी सांभाळणं किती नाविन्य असन कल्पना करा. रात्रंदिवस चारी बाजून मदात द्रौपदी, पण तर महिन्याच्या 4 दिवसाचा काल बिकट यायचा. भीमाचं डोकं पर्णकुटीच्या दाराच्या थोडं बाहेर आणि पर्णकुटीच्या एका बाजूला द्रौपदी झोपायची. 4 दिवसाचा काल. सकाळी सगळे उठले की गंगेला स्नानाला जायचे, येता येता कधी पाणी पिण्यासाठी भरून आणायचे, तिथपर्यंत ठीक आहे. पण 4 दिवसाच्या कालात द्रौपदीला गंगेवर जाता येत नव्हतं, कारण भारतीय संस्कृतीची प्रणाली आहे. लोक कितपत मानतील, काय मानायचं, हे कितपत खरं आहे हे महाभारत सांगते. एखाद्याला पटत नसेल तर महाभारत काय गिरगावकरनं लिहिलं नाही, ज्यानं लिहिलंय त्याची सोय पाय. ते काय आमच्या बापाची जहागिरी नाही. महाभारत व्यासांचं काव्य आहे, मी सांगत नाही. तुका म्हणे नाही विश्वास ज्या म्हणी पाहावे पुराणी. पुराण बघ बाबा, काय मी थोडं बक बक करायला लागलो, महाभारत सांगते. मग या 4 दिवसाच्या कालामध्ये द्रौपदीला गंगेवर जाता येत नाही. मग आंघोळ करायची कशी? पतीनं जर पाणी आणून द्यावा, यती भ्रतारे वचम सेव्यायाम आधो पापांबय व्याप्ती. पतीकडनं काम घेतल्याचं पाप लागतंय, म्हणून त्यांनी पाणी आणू द्यायचं नाही. आणू द्यायचं नाही म्हणजे ते आणीतच नव्हते.
होते आणि ते हीच पाणी भरत होती, हीच पाणी भरत होती. मग कोण पाणी आणतंय, कोण आणत असेल पाणी? याचा एक दुसरा एक पुरावा आहे. एका ठिकाणी असा पुरावा आहे की काही वेळ कुंती हस्तिनापुरात होती, पांडवच गेले फक्त, मधात द्रौपदी प्राप्त झाली. आणि काही असा उल्लेख आहे कुंती सुद्धा सोबत होती. याच्यासाठी शोधा महाभारतातल्या रुचा शोधा, मग लक्षात येईल तुम्हाला. शोधा रुचा, ऐकायचं नाही, सांगणारे सगळे वाचूनच सांगतेत का याच्यावर पुढा महत्वाचा प्रश्न आहे. जे सांगतेत का ते सगळे वाचूनच सांगतेत का, हे बी मोठा प्रश्न आहे ना. त्या ठिकाणी बरं का. आणि मग अशा प्रकारे, आणि आता काय सांगू बरं का, आम्हाला हान काय सांगू तू, आम्ही ऐकायला बसलो ना, आम्हाला विचारितोय काय सांगू तू मग. आणि काय बोलायचं बरं का, दोन चार शिव्या दी. आणि मग तो दुर्योधन उघडाच चालला बरं का. त्याला त्याचं शरीर नखापासून शेंडीपासून वज्राचं करायचं होतं बरं का. आणि काय मग सुदामा माळी नावाचा एक माळी भेटला बरं का. त्याच्या घरी पित्र होते बरं का, आणि पित्रासाठी केळीचे पानं घेऊन जात होता बरं का. आणि मग त्या माळ्याने सांगितलं कमराला केळीचे पानं गुंडाळ बरं का. आणि मग तितकाच दुर्योधन हाडामासाचा राहिला. वाचून सांग जाय रे माणसं मरतीन. पुष्पादिनी भय व्याप्त सुदायं काल सुदा भव जायन्ते जन्नुर जंगायत भावाना यतम सूत्र भय नैव स्थिता ऋतुजन्याना सकल सुधा सूत्रमही भय जायन्ते दर्भानायति अनुष्टुपा भय छंद परा भय व्याप्त जने पुष्पादिनी भय माल्यादिनी पुष्पादिनी भय माल्यादिनी जन्नुर जंगास्ततेवचा जन्नुर जंगास्ततेवचा कृतुन भयतति व्याप्त सुदाना कृतुन भयतति व्याप्त सुदाना अनुष्टुपा भय जायन्ते अनुष्टुपा भय जायन्ते मृत्युर भयतति व्याप्त सुदाना जन्नुर भयतति संगजता नाभि भयतति व्याप्त सुधा नाभि भयतति व्याप्त सुधा दर्भं भयतति अच्छादनय दर्भं भयतति अच्छादनय. पुढे म्हणू का, नैवम गांजा कसम लिखितम नैवम गांजा कसम लिखित, याला बी वाजविलं. मोराचे पंख हातात घ्यायचे लक्ष्मी मातेनं, आणि मोराचे पंख हातात घेऊन भगवान झोपल्याच्या नंतर वृष्णिर्भयतति व्याल सुदाना दृष्टिभवचति जायन्ते आपांपती यन निरभवाना चक्षुरहेतायनो भवा, असा सुपरिमोळ करायचा. आणि मग आईसाहेब झोपायच्या, आणि आईसाहेब झोपल्यावर हे उठायचं आणि द्रौपदीच्या उशाला पाण्याची माठ भरून ठेवायचं. सकाळी ती आंघोळ करायची.
एके दिवशी कुंतीने विचारलं, धर्मानं विचार केला, भीमानं विचार केला, नकुलानं विचार केला, सहदेवानं विचार केला, अर्जुनानं विचार केला, ही हिरवी गंगेला स्नानाला जाती पण 4 दिवस ही घरी आंघोळ करते, आम्ही पाची भाऊ देत नाहीत, सासू देत नाहीत, मग हिला पाणी कोण देतंय? म्हणून नाचे मागे मागे. एके दिवशी भीमानं पल्ल्यावर घेतलं, द्रौपदी तुला 4 दिवस आंघोळीला पाणी कोण देते? तिने सांगितलं, मालक कितीतरी वर्ष झाला आपण वनवासात आहे, पण 4 दिवसाच्या काळात मी झोपले असताना झोपीतच माझ्या उशाला कोणीतरी पाण्याचे माठ भरून ठेवते. ते माठ सुद्धा कोण्या कुंभाराकडे तयार केलेला होता ते दुसऱ्या कीर्तनात सांगेल. त्या कुंभाराचं नाव सुद्धा विशिष्ट प्रकारचा कुंभार आहे. पुराणामध्ये 14 कुंभार विशिष्ट आहेत, प्रसिद्ध कुंभार आहेत पुराणामध्ये. त्याच्यापैकी माझ्या वारकरी संप्रदायात गोरोबा काका नावाचे एक कुंभार फार विशिष्ट, फार विशिष्ट, फार विशिष्ट. आणि द्रौपदीला पाणी आणून देण्यासाठी मातीचं गाडगं ज्या कुंभारानं घडलं ते द्वापारयुगातला कुंभार, त्याचं नाव घरी गेल्यावर बघा, हा लक्षात घ्या. पान पुराणात 5वीच्या पोराला मोबाईलचं बटन दाबल्यावर त्या कुंभाराचं नाव सापडेल, पण ते त्याच्यात घातलेला पाहिजे कुंभार. विठाला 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 विठाला. आपल्या मोबाईलमध्ये दुसरंच घातलंय, त्याच्यामुळं ते कुठून गवसन, ते नाही गवसायचं आपल्याला. 14 पैकी एक जगाचा कुंभार आहे. कुलाल हाडाचा बाप चाढाचा अखंड मडके घडी तो रे, तो सत्यलोकाचा मालक ब्रह्मदेव, तो एक विधाता आहे. हे 3.5 हाताचे घर तयार करणारा कुंभार. चला पुढे. मालक 4 दिवसाच्या काळात माझ्या उशाला 2 गाडगे भरून ठेवतो, कोण ठेवतो पत्ता नाही. भीमानं सांगितलं, द्रौपदी हे वाक्य जर परत हस्तिनापुरात गेल्यावर जर आपल्या विरोधकाला कळालं तर ते काय म्हणतील, आमचं नाक कापल्याची स्थिती आहे, याचा आम्हाला पुरावा पाहिजे. जी मालक. झाडाच्या अडंगी गेली, डोळे भरून आले आणि जगाच्या मालकाला विनंती केली, दादा माझ्या 4 दिवसाच्या कालावधी मला गंगेला जाता येत नाही रे, पण देवा काय तुझी माझ्यावर कृपा असेल, कोण माझ्यावर दया करते या वनामध्ये, कोण माझ्यावर दया करते मला कळत नाही रे, माझ्या उशाला 2 गाडगे भरून ठेवते, कोण ठेवते? देवानं समोर प्रगट झाले आणि सांगितलं, द्रौपदी तुझ्या उशाला भरून ठेवते, तुझं काम होते, बस झालं. नाही देवा, एका मालकाच्या अंतःकरणात संशय, त्याचं नाव भीम आहे. त्यांनी मला जबाब देऊन विचारलं, कोण ठेवते, कोण ठेवते, उत्तर काय देऊ? देवानं सांगितलं, द्रौपदी ठेवत असेल कोणी? नाही देवा, तुला विनंती आहे, तुला विनंती आहे, तुला माझी शपथ आहे, देवा तुझ्या कृपेने या वनवासात एवढं आमच्यावर छत्र आहे रे, मागे पुढे उभा राहाय सांभाळीत, इतकी आमच्यावर तुझी दया आहे रे. पण देवा घरामध्ये जर ग्रहकल झाला, ग्रहछिद्र झालं तर प्रपंचातल्या लोकांना तोंड देता येत नाही रे देवा. तुला माझी शपथ आहे, पाणी कोण ठेवते? कडकडाटून मिठी मारली. ताई हे सगळेजण स्नान करते 4 दिवस, तुला बिना आंघोळीचं कसं ठेवू? माझी शेजारती झाल्याच्या नंतर मी रात्री 1 वाजता येतो आणि तुझ्या उशाला पाणी भरून ठेवतो. म्हणून नाचे मागे मागे, म्हणून नाचे मागे मागे.
हो
या संतांच्या माग नाचायला आहे. ते भक्तीचं टोक सद्गुरू भगवान बाबांनी, ते सद्गुरू वामन भाऊंचं भक्तीचं टोक, आणि या भक्तीचं टोक यांचं उदयाला आले म्हणून यांच्या पुण्यप्रसंगाला, आठवणीच्या सोहळ्याला आपण हजारोच्या संख्येनं उपस्थित लावतो. ही आपली ताकद नाही, आपल्याला पंढरपुरातलं सांगते तिथं जा. कोणाच्या भक्तीचं टोक आहे माहिती आहे? त्यांच्या भक्तीचं टोक. तुमच्या आमच्या मुलाच्या लग्नात आग्रहानं पत्रिका द्यावा लागतात. हातवरी करा, इथल्या किती लोकांना पत्रिका आहेत सप्त्याच्या, तरी पण आपण जमतो का नाही? का जमतोय? कारण यांनी देवावर केलेलं भक्तीचं टोक आहे, यांनी केलेलं नामस्मरणाचं टोक आहे, आणि त्या नामस्मरणाच्या स्थितीमुळे तुम्हा आम्हा सर्वांच्या प्राणात जो आत्माराम आहे तो आत्माराम जागा होतो. चला महाराजांच्या सोहळ्याला. ही विटेवरचा मालक आपल्याला जागरूक करतोय. किती टोक आहे महाराज. हजारो कोटीची प्रॉपर्टी बापानं पोरासाठी कमवा तरी त्याचं पटकट्ट त्याचे पित्र घालीत नाही. ही आपली परिस्थिती आहे, ही आपली परिस्थिती, आपली परिस्थिती. आणि एखादं घालीतच असतं तर आम्हाला विचारतं, महाबाप कोण दिवशी मेला? म्हणजे जमीन तू खाला सुंबळ्या आणि आमचा पिना पाडी तू हे, तू हा बाप कोण दिवशी मेला आम्ही लिहून तो.
या आपल्या परिस्थिती आहेत, आपल्या परिस्थिती आहे. पण महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात या लोकांचे उत्सव चालतात. याचं कारण काय? यांनी जीवनभर जगाच्या मालकाची सेवा केली, bhajan केले. तुमच्या माझ्यासारख्या जनावरासारख्या कुठेही मोकाट फिरणाऱ्या माणसांना रस्त्यावर आणून त्यांना मार्ग दाखवला, सन्मार्ग दाखवला, दयेचा मार्ग दाखवला, ज्ञातीचा मार्ग दाखविला. आणि हे मार्ग दाखवून परोपकारामध्ये जीवन काटलेले, हे परोपकाराचं टोक जगाच्या मालकावर ते बोध झालाय. म्हणून महाराष्ट्रभर ज्यांच्या नावाचा जयघोष केला जातो याचाच अर्थ जगाच्या मालकावर यांचं ऋण आहे. तो संती केला ऋणी. सद्गुरू भगवान बाबांच्या चरणी साष्टांग प्रणिपात, सद्गुरू वामन भाऊंच्या चरणी साष्टांग प्रणिपात. अधिष्ठान दैवत मारुतीराय, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज, सेना महाराज, अष्टादश संत रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्याही चरणी या परिसरातले यती, योगी, जपी, तपी, संन्यासी, महात्मे, साधक, वारकरी सर्व या परिसरातल्या सर्व वारकऱ्यांना प्रणाम. उपस्थित सर्व श्रोत्यांना, मृदंगाचार्य गुणीजन मंडळी सर्वांना साष्टांग प्रणिपात. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या, तनपुरे महाराज अधिकारी सर्वदी महाराज मंडळी सर्वांना प्रणाम करतो. साऊंड सिस्टीम आमचे सोमनाथ भाऊ फार सुंदर देतात, भगवंत तुमचंही कल्याण करो. आदरणीय बळीराम महाराजांनी मोठ्या आग्रहाने या ठिकाणी आमंत्रित केलं, त्यांना सुद्धा प्रणाम करतोय. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा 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 प्रणाम. बरीच नुसता निरोप कळाल्याबरोबर करमाडून प्रभू तात्या असतील, जे श्रीराम भाऊ असतील, बरेच पुन्हा ते समोरचे काका आदी करून सगळी जी काही खूप परिसरातली पंचक्रोशीतली वाटानं सुद्धा मला माणसं बळीराम दादा भेटत होते. पाहिल्याबरोबर म्हणायचे महाराज चाललेत रे, आपण येत होतो तनपुरे बाबा, काही म्हाताऱ्या चलत होत्या, आत्ताच तर महाराज चाललेत. आणि बाया 1.5 किलोमीटरवर होत्या. कल्पना करा, 2 मिनिटात महाराज इथं पोचला असेल, पण अशा थंडीमध्ये कानाला अंगावर अशा शाली कांबळी घेऊन बायका येत होत्या. किती प्रेम, किती प्रेम. सर्व त्या मायमावल्यांना सुद्धा प्रणाम प्रणाम. एकच मागतो तुम्हाला, माझा पाय लवकर नीट व्हावा इतकाच आशीर्वाद द्या, बाकी सगळं चांगलं आहे. पैशाचा माहीत पाऊस आहे, मला कापूस 530 क्विंटल झालाय, पैसे नका देऊ, नाही म्हणजे पाकिट द्या म्हणा, हो पण हो हो कापूस तुरी बी लय मोठ्या. आपलं खळं लवकर झालं नाही का रे? परभणी जिल्ह्यात तुरीचं खळं मग लवकर झालं. हो मग म्हणजे रानातली तूर, मला येत असती का तूर? हो म्हणजे आहे फक्त आशीर्वाद. म्हणजे कसं उभं राहून कीर्तन असा असा जो माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायचा असा उल्हास येतो. इथं नाचता येतं ना, एखाद्याच्या लग्नात नाचलं तर लोक म्हणते गबाळ्या नाचायला, इथं मजा असते अशा आतमध्ये नाचून नाचून नाचू कीर्तनाची अंगी. तशी गोष्ट असं होईल नीट, देवाच्या कृपेनं काय ताण नाही, होत राहत असते, चलत राहते. भोग तर जगाच्या मालकाला चुकला नाही. आपलं काही एखाद्या जन्मातलं पाप असेल त्याच्यामुळे तंगडं गुंतून पडले, काय ताण नाही. हो, तरी देवान मला कालच्या 4 फेब्रुवारीला वापस केलं मागच्या 19 मधल्या. हो, देव म्हणला यमाले यमड्या ते जरा रगिलवानी बोलते त्याला वापस कर. हो, डॉक्टरनं सांगितलं होतं ते मेलं म्हणून. हो, पण नंतर पुन्हा जिता झालो, कसं काय झालो काय माहीत. मग नंतर मला जालन्याला हुशे साहेबांनी खूप माझ्यावर उपचार केले, उपकार आहेत त्या माणसाची. येता येता आम्ही तिथूनही आलो. हुशे साहेबांनी खूप माझ्यावर, मला वाटतं तात्या तुम्ही आलते भेटायला बरीच महाराज मंडळी. म्हणून बळीराम दादा सर्व श्रोत्यांना पुनश्च प्रणाम करतो. काय पकवाद वाजिलं, काय वा वा, काय काय पकवाद. हो, देवानं असा माणूस पुढच्या जन्मात भेटा, पण मी माणूस आणि तुम्ही बाई मात्र. हा हो, तसं नाही गड्या बाबा. हो, मी नाही बाई होणार रे बाबा, आपण गळ्यात शपथ मी नाही बाई होणार. हा हा, चांगले माणसाची जोड लागली पाहिजे. हो ना, हो ना. छान छान छान, मस्त छान. पण वाक्य नीट लक्षात ठेवा, मी बॉच. <laughs> हा, गोड पकवाद गोड. खरंच खरंच भगवंताची कृपा असते. अहो कोणाला काही येत असेल, काही वाजिते, कोणी ढोलकी वाजित, कोणी रेले डबकं वाजित, काय काय त्याच्या त्याच्या कला आहे आता. कोणी काही, कोणी तुंतुन वाजवायले, कोणी काही वाजवायले, पण हे माणूस पकवाद माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायच गाते. धन्यवाद. गाडेकर महाराज असतील, गावातले आमचे सोपान महाराज असतील, आदरणीय आमचे कृष्णा महाराज असतील, कराड महाराज असतील, नितीन महाराज, शिवाजी महाराज, करा कॉफ्या पटपट, राधेश्याम महाराज, हा अतुल महाराज, संजय महाराज, हो पुन्हा यास महाराज, सांगा ना येते <laughs> सर्वजण. आणि आमचे संतोष महाराज सुद्धा व्यासपीठ चालवतात. सर्वांना धन्यवाद, प्रणाम करतोय. मोठ्या श्रद्धेनं आलात मायबाप, मला सुट्टी द्या. विठोबा रखुमाई.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.